वाडी बुद्रुक परिसरात सीसी रोडचा उद्घाटन व भूमिपूजन सोहळा उत्साहामध्ये संपन्न. वाडी बुद्रुकचे लोकप्रिय उपसरपंच तथा सर्वांच्या अडीअडचणीला ऐनवेळी धावून जाणारे बंडूभाऊ पावडे यांच्या परिसरातील मोहननगर शिक्षक कॉलनीत सीसी रोडचे उद्घाटन माजी मंत्री, राज्यमंत्री तथा पालकमंत्री डी पी सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भाजपा महानगर प्रमुख अमरनाथ राजूरकर, माजी महानगराध्यक्ष प्रवीणभाऊ साले, मिलिंदभाऊ देशमुख, चैतन्यभाऊ देशमुख, विजय येवनकर, पावडेवाडी सरपंच कुमारी सांची गर्जे व मोठ्या प्रमाणात पावडेवाडीतील नागरिक उपस्थित होते. बंडूभाऊ पावडे यांनी आपल्या मनोगतात पावडेवाडीच्या विकास कामाचा पाडा वाचून दाखवला. तसेच उद्घाटक डी पी सावंत व अध्यक्ष राजूरकर यांनी बंडूभाऊ पावडे यांच्या पाठीवर शब्दरूपी कौतुकांची थाप दिली. मिलिंदभाऊ देशमुख व बंडूभाऊ पावडे यांना जयवीरूची उपमा दिली. बंडूभाऊ पावडे म्हणाले, मी मिलिंदभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालो असल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली व येणाऱ्या निवडणुकामध्ये वरिष्ठांनी दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडणार असल्याची ग्वाही यावेळी बंडूभाऊ पावडे यांनी दिली.
ग्रामपंचायत हद्दीमधील मोहन नगर शिक्षक कॉलनी आणि लोकविहार कॉलनी या भागामध्ये आज जवळपास सदुसष्ट लाख रुपयाच्या शिशी रस्त्याचे उद्घाटन झाले. एक कोटी पंचवीस लाख रुपयाचे एक कोटी पंचवीस लाख रुपयाच्या शिशी रस्त्याचे लोकार्पण या ठिकाणी आज झालेले आहे. नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डी पी सावंत साहेब यांच्या हाताने या ठिकाणी हे उद्घाटन झाले. आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना बळ देण्यासाठी नांदेड जिल्हा परिषदेवर आम्हाला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे. मी नांदेड उत्तर ग्रामीण मंडळाचा अध्यक्ष नात्याने पक्षाने ज्या कोणत्या उमेदवाराला उमेदवारी दिली त्या उमेदवाराला कमळ या निशाणीवर निवडून आणण्याचे आमचे सर्वांचा मानस आहे. माझ्या उत्तर ग्रामीण मंडळामधील माझे सर्व पदाधिकारी, माझे सर्व सहकारी आम्ही एक दिलानं भारतीय जनता पार्टीचाच विजय या ठिकाणी करणार आहोत. आणि जर पक्षाने ही संधी मला दिली तर मी पूर्ण तयारीनुसार भारत जिल्हा परिषद वाडी बुद्रुक गटामधून निवडणूक लढवणार आहे आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचाच विजय या ठिकाणी होणार आहे असे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.